Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पक्ष सत्तेमध्ये असो अथवा नसो, मात्र तालुक्यातील गोरगरीब जनतेचे प्रश्न शासन दरबारी सोडवणं, राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं, वेळ पडली तर ज्वलंत प्रश्नांवरती आंदोलन उपोषण करणं ही कामं सर्वच पक्षाच्या तालुका प्रमुखांची असतात. तर स्वतःच्या पक्षाच्या वाढीसाठी कामं करणं, गावामध्ये शाखा उघडणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. या संदर्भात आम्ही काँग्रेसचे तालुका प्रमुख प्रशांत दरेकर यांच्याशी संवाद साधला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या तालुका अध्यक्ष यांना मुलाखतीसाठी संपर्क केला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाहीये.
नमस्कार, मी प्रशांत दरेकर, तालुका काँग्रेस अध्यक्ष म्हणून श्रीगोंदा तालुक्यामध्ये काम करत आहे. नुकतीच पंधरा दिवसापूर्वी नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, राज्याचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब असतील, यांनी त्या त्या ठिकाणी माझ्यावर विश्वास ठेवत मला श्रीगोंदा तालुका काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. ही जबाबदारी आगामी लोकसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि विधानसभा निवडणूक असेल, या निवडणुकीच्या तोंडावरती ही जबाबदारी दिल्यामुळे निश्चित रूपानं मी काँग्रेस पक्षाचं काम करत असताना श्रीगोंदा तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाचा विचार सर्वसामान्य माणसांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, युवकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध राहणार आहे. यापूर्वी मी पाच वर्षापूर्वी श्रीगोंदा तालुका काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, परंतु आता श्रीगोंदा तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये या पक्षाची शाखा स्थापन करणार असून निश्चित रूपानं बूथ कमिटी असेल, आमचे बी एल एच्या नियुक्त्या असतील आणि प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक बूथवरती वीस कार्यकर्त्यांची टीम या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि श्रीगोंदा तालुक्यामध्ये जवळपास अडीच हजार नवीन कार्यकर्त्यांचं संघटन या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे. काही राजकीय घडामोडी घडल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी पक्षबदल केलेला आहे आणि यानंतर शहराध्यक्ष म्हणून माजी नगराध्यक्ष मनोहर पोटेजींची निवड या ठिकाणी झालेली आहे. मी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करत आहे. या निमित्तानं मला एक सांगायचं आहे, लवकरात लवकर आम्ही तालुका काँग्रेसची विस्तीर्ण कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करणार आहोत. त्याचबरोबर मनोहरजी पोटे शहराची शहर कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करणार आहेत. त्याचप्रमाणे युवकांचे जिल्हाध्यक्ष स्मितल भैया वाबळे असतील, हेमंत उगले असतील, हे सगळे आम्ही एकत्र मिळून, दीपक पाटील भोसले असतील, सर्वजण एकत्र मिळून त्या ठिकाणी आम्ही ही विस्तारित कार्यकारिणी लवकरच या ठिकाणी जाहीर करणार आहोत आणि पक्ष अधिकाधिक प्रत्येक घटकाला कसं प्रतिनिधित्व देता येईल याचा विचार खऱ्या अर्थानं आम्ही करत आहोत.
मी महाविद्यालयीन जीवनापासून त्या ठिकाणी संघटनेमध्ये कार्यरत आहे आणि माझी जी तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जी काही ओळख असेल ती फक्त संघटनेचा कार्यकर्ता म्हणून मला मिळालेली आहे. आणि म्हणून संघटनेमध्ये काम करत असताना अगदी सुरुवातीच्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या फीवाढीचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल किंवा त्यांना जातीचे दाखले जर मिळत नसतील तर त्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आंदोलने केले आहेत. तहसील विभागामध्ये त्या ठिकाणी फेरफार मध्यंतरी मिळत नव्हते वेळेवर, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन केले. तहसील प्रशासनाच्या गलथान कारभाराविषयी त्या ठिकाणी आम्ही भूमिका आमची घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आपण पाहिलं असेल श्रीगोंदा तालुक्यामध्ये रस्त्यांचे प्रश्न असतील त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी आंदोलन केले. आत्ताच आम्ही नुकतंच एक धरणे आंदोलन केलं, त्यामध्ये आपण पाहिलं वडळी असेल, कोळगाव असेल आणि नगर हा रस्ता जो आहे या रस्त्यामध्ये जवळपास पन्नास लाख रुपयाच्या कमी निधी त्या ठिकाणी वापरला म्हणून दीड किलोमीटर अधिक रस्ता करून देण्याचं मान्य त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांनी दिलेलं आहे. याचाच अर्थ असा यामध्ये निश्चित रूपाने सदोष होता आणि ते उजाडात आणण्याचं काम आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये कुकडीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही अनेक आंदोलनं त्या ठिकाणी केली, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर केली, कांद्याच्या किंवा हमी भावासाठी त्या ठिकाणी आम्ही आंदोलनं केली, अनुदानांसाठी त्या ठिकाणी आम्ही उपोषणं केली आणि शेतकऱ्याच्या विविध प्रश्नांसाठी अनेक आंदोलनं आजपर्यंत केले. म्हणजे गॅसच्या संदर्भामध्ये काही वर्षापूर्वी आंदोलन आम्ही त्या ठिकाणी केलं. म्हणजे सामाजिक जेवढे प्रश्न आहेत कुठेही व्यक्ती द्वेषातून त्या ठिकाणी आम्ही आंदोलन केले नाही, पण समाजाला न्याय द्यायच्या भूमिकेतूनच आजपर्यंत त्या ठिकाणी आम्ही कार्यरत आहोत. आपण पाहत असाल की कुठेही या लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी बहुपक्षीय पद्धत आहे आणि ज्यावेळेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आपण काम करत असतो आणि पक्षाच्या संघटनेतूनच नेता निर्माण होत असतो आणि म्हणून नेतेपदापेक्षा त्या ठिकाणी पक्षाला किंवा संघटनेला हे निश्चित रूपाने महत्त्व आहे, कारण नेते घडवण्याचं काम त्या ठिकाणी संघटना किंवा पक्ष करत असतो. ज्या पद्धतीने पाच वर्षापूर्वी त्या ठिकाणी खासदार असतील किंवा आमदार असतील यांनी जाहीरनामा दिलेला असतो आणि त्यामध्ये अनेक गोष्टींचं त्या ठिकाणी त्यांनी या लोकांना त्या ठिकाणी आश्वासनं दिलेली असतात. आपण पाहिलं असेल साखळीसारखा प्रश्न गेल्या वेळेस पण तो प्रलंबित होता आणि आजही सांगितलं जातो की आम्ही तो सोडवला सोड सोडवणार आहोत. खऱ्या अर्थानं त्या भागातील लोकांना तोंडचं पाणी पुसण्याचं काम खऱ्या अर्थाने या, या माध्यमातून होतंय असं मला वाटतंय. डिंबे माणिक ढो पाण्याचा प्रश्न जो आहे, बोगद्याचा प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी प्रलंबित आहे. आपण पाहिलं असेल शहरामध्ये पाचशे अठ्ठेचाळीस राज्यमार्ग जो गेला त्याच्यामध्ये फुटपाथ असतील किंवा गटार लाईन असेल ही करतो म्हणून सांगितलं, परंतु आजही ती त्या ठिकाणी झालेली नाही, त्याची बिले मात्र काढली गेली. ही गोष्ट त्या ठिकाणी गंभीर आहे. कृषी महाविद्यालय जे श्रीगोंद्यामध्ये होणार होतं तेही त्या ठिकाणी आपल्याला इथं आणता आलं नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस कर्जतमध्ये एम I D सीचा प्रश्न उभा राहिला त्यावेळेस आपल्याकडे एम I D C तत्वता मंजूर केल्याचं समजतंय, परंतु अशा एम I D सीच्या घोषणा सुद्धा गेल्या एकोणीसशे ऐंशी सालापासून आम्ही पाहतोय अशी एम I D C तालुक्यात विविध भागामध्ये फिरते. ती जर एम I D C सत्यात उतरली तर आम्ही सुद्धा मंजूर करणाऱ्यांचं किंवा ज्यांनी ही भूमिका घेतली त्यांचं कौतुक करू. पण अशा दृष्टीने निवडणुकीच्या तोंडावर फक्त हजारो युवकांना रोजगार देणार आणि एम I D सीची जर खोटी घोषणा त्या ठिकाणी करणार असेल तर हे चुकीचं आहे असं आम्हाला या निमित्तानं वाटतं.
त्याचप्रमाणे आपण पाहिलं असेल कुकडी पाटबंधाऱ्याचं पुण्याचं सिंचन भवनचं ऑफिस त्यांनी नगरला आणू. खासदार साहेब म्हटले की आम्ही किंवा आमदार म्हटले की आम्ही योग्य न्याय न्यायाने त्या ठिकाणी पाणी देऊ. आम्ही पाहिलं असेल दहा नंबर, अकरा नंबर वितरिका, बारा नंबर, तेरा नंबर आणि आमची चौदा नंबर या चाऱ्यांसाठी आजपर्यंत अनेक वेळा त्या ठिकाणी पूर्व भागाला आंदोलन करावी लागलेले आहेत. मग त्याच्यामध्ये विसापूर असेल किंवा एकशे बत्तीस असेल, या सगळ्या शेतकऱ्यांना जर आंदोलन करण्याची वेळ येत असेल, हक्काचं पाणी त्या ठिकाणी मिळत नसेल तर ही गोष्ट त्या ठिकाणी चुकीची आहे. हे या निमित्तानं मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगावंसं वाटतं. आणि म्हणून जे त्यांनी आपण पाहिलं असेल विकास कामं आता केलेत, रस्त्यांना याला त्याला निधी दिला, परंतु जे विकास कामं केलेत ह्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तर त्याच्या माध्यमातून त्याची क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, त्याचा दर्जा चांगला राहिला पाहिजे, मगच रस्ते येणाऱ्या चार पाच वर्ष त्या ठिकाणी टिकणार आहेत. याची सुद्धा काळजी खऱ्या अर्थानं आमदार साहेबांनी आणि खासदार साहेबांनी घेतली पाहिजे, एवढंच या निमित्ताने या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. श्रीगोंदा तालुक्यामध्ये जी काँग्रेस पक्षाची विस्तीर्ण कार्यकारिणी आम्ही करणार आहोत त्यामध्ये ओबीसी सेल असेल, मागासवर्गीय सेल असेल, आमचे असे चौदा सेल आहेत, त्या सर्व सेलचे अध्यक्ष त्या ठिकाणी आम्ही नेमणार आहोत. मी असं आवाहन करणार आहे श्रीगोंदा तालुक्यातील सर्व धर्मीय सर्व जातीच्या युवकांना आणि त्या ठिकाणी जे जे इच्छुक कार्यकर्ते आहेत या सर्वांना, शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की काँग्रेस पक्षाचा विचारधारा घेऊन ज्यांना पुढे यायचे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांना नक्की पक्षात घेऊन पदाधिकारी करू, त्यांचा मानसन्मान करू आणि त्यांना काम करण्याची संधी या निमित्ताने या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. कांद्याचे बाजार पाडले, शेतकऱ्याचे अश्रू पुसण्याचं काम आपण केलं नाही. एकीकडे साखर धंद्यामध्ये आपण पाहता की इथेनॉल तयार केला पाहिजे, परंतु ते इथेनॉल प्रकल्प तयार करत असताना त्याला सुद्धा जाचक अशा अटी त्या ठिकाणी टाकल्या गेल्या आणि म्हणून शेतकऱ्यांच्या विषयीची जी भूमिका आहे ती अनुदान त्या ठिकाणी अनेक प्रलंबित आहे, ते अनुदान सुद्धा शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. ही भूमिका त्या ठिकाणी भाजप सरकारची नाही.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.